ही खेळत बसलात बघ आता देवाला जायचं म्हणून. उठा पटकन, फोन कर पप्पासनी.
कुठे आहे फोन माझं? दे इकडे.
घे.
ए बासोड बासोड, तो दोघं पण भांडायला लागले.
इथे मी डोकं धुवून बसलोय, जायचं.
आणि सोड की जरा पिऊ.
त्याला येईना त्याला त्याच्यात.
यम यम काय बघ काय काय
हा, ही बी व्हिडिओ करायला व्योमच. बलून कसं उडवते बघा व्योम. उडव. हा, दाबला जोरात त्याला. बघा बघा बघा, फुगे उडवायची आयडिया याची. आलं की घालायला बी. वाव, ही मॅडम फोटो काढायला त्याचा. अरे अरे, उडवला उडवला उडवला. वा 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 वा.
मग हे बघ, मी फोटो काढलं.
गेलं होते फोटो. व्योमने बॉल टाकला बाहेर आणि तिथं लागल्यात कुत्रे खेळायला. ए बॉल इकडे गेलात गुंडूच्या आजोबा बॉल आणायला. बॉल काढला आताच, दार बंद करून, नाही तर आणि फेकतय. खुश बघ इकडे.
तम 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 तम
अरे लाईट लागलाय की आम्ही तयार झालेलो आहे देवाला जायसाठी. आता चहा करणार, चहा पिऊन मग देवाला जाणार आहे आम्ही. चहाला ठेवलंय. चला आम्ही आवरलो जत्रेला जायला. काय करत व्योम? पिऊ चप्पल घाल का?
ए पिऊ.
Let's go म्हणे. आम्ही चाललो आवरून. कुणीकडे चाललो?
देवाला.
येस, देवाला.
जय हनुमान,
जय हनुमान. आमचं हे हनुमान बरोबर शनिवारीच झालाय आणि आज शनिवारी हनुमान जयंती आल्या.
जय हनुमान.
सकाळी जाऊन एकशे
काय आहे उगाचच सगळे जमलात काय गर्दी उगाच. आता इथे जायला रस्ता नाही, आम्हाला फिरून जावं लागणार आहे. इकडून मारुतीचं मंदिर येत आहे. आता आम्ही टर्न घेऊन जाणार.
साहेबांचा वाढदिवस आहे ना आज.
गर्दी आहे सगळी. आता रिक्षा लावायला बी जागा नाही. कॉल काढले रिक्षात, बंद करा. चला पिऊ, चले या पिऊ.
मंदिर पुढे आणि लाईन एवढी लांब. हा, पिऊच पिहायला सोडायला सोड.
येऊन येऊन लय अंगाला लावून
व्हिडिओ करायला चल. गर्दी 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 गर्दी.
जा, पैसे दिले.
नाही द्यायचंय बुट्टी आणि पैसे द्यायचे. ए थांबा, थांब की, लावू बी देत नाही. काय काय घ्यायचं नाही पिऊ, वेस्ट करत सगळं ते.
एक दिवस पण टाकली नव्हती तसलं.
ठेव बघ, ठेवतच नाही ती. ए नको बाळ, ए दुसरं काहीतरी घेऊया चल तिकडे पुढे बघूया, चल पुढे. ए व्योम चल. तिथे पावत्या करायला बसतात सगळे. इकडे नारळवाले, इकडे खेळणीवाले आणि तिकडे सगळे खायचे गाडी असतात. आणि मेन यात्रा ग्राउंड वर असते, ती आम्ही उद्या किंवा परवा दाखवू. आता फक्त इथंच दर्शन घेऊन जाणार आहे. थोडा एकशे वीस म्हणालात.
शंभर शंभर रुपयाला द्या जावा दोन्ही. असू दे आता. दोनशे वीस नाही आहेत.
ए
आईला पण
अगं घरी गेल्यावर करून बघ, ठेव खाली बघ.
असं काय झालं ते?
इथे आजच फक्त एक दिवस असणार, पाच दिवस ग्राउंड वर.
इकडे बघ, इकडे दिसतोय का सगळे? आता बघ. छान वाटते तेवढ्या. हा
मम्मा.
डान्स कर, डान्स कर व्योम.
Mix by D J Ajay Ajay. अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आता आता आम्ही इथे जे दर्शन घेतलं ते मंदिर आहे. ह्याची जत्रा मेन ग्राउंडवर असते. आता आम्ही तिकडे चाललोय. हे ग्राउंडवरचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्लॉग मध्ये बघायला मिळेल.
अरे ग्राम ग्राम देवस्थान हे सांग.
आणि हा, हे आमचं कसबा बावड्याचं ग्राम देवस्थान आहे, मारुतीचं मंदिर, हनुमानचं हनुमानचं इथं इथं जी जत्रा भरलेली होती ती आज एकच दिवस असते, कारण आज हनुमान जयंती आहे. आणि ग्राउंडवर जी असते ती पाच दिवस असते. आणि ती जत्रा सगळा अंधार दिसायला पाहिजे. कालपासून चालू झालेली आहे, कालपासून पाच दिवस असते. आता आम्ही तिकडे जाणार आहे आणि ते तुम्ही नेक्स्ट व्लॉग मध्ये बघा. चला, आजचा व्लॉग इथंच संपवतो. Bye bye bye. भाजी मंडईतून थोडी थोडी जत्रा दिसते बघा इथं व्हिडिओ मध्ये. बघा ही फुल. आता इथून आम्ही जातो ग्राउंड वर. पियू तरी खुश. हे आमचं भा मागे भाजी मार्केट होतं इकडे. आता इथून ग्राउंडचा रस्ता येतोय आणि तिथे मेन जत्रा. हे बघा, हे हे तुम्हाला हे तुम्हाला व्हिडिओ नेक्स्ट व्लॉग मध्ये बघायला मिळेल हे जत्रेचं.
मोबाईलच्या आलेले लोक.
आता आम्ही आता आम्ही सगळे आलोय स्टँडवर. साक्षी, ओमकार आणि एक दोन पर्सन आहेत सरप्राईज त्यांना घेऊ न्यायला.
मग त्यामुळे टू बी कंटिन्यू ह्यातच झाला थोडासा व्हिडिओ.
त्यांना वाटलं सर.
कोण आले ते बघा, तुम्हाला भेटवतो स्टँडवर. आता आलोय आम्ही स्टँडवर, त्यांनी उतरून आलात बाहेर. सिग्नल पडलाय आणि डाव्या साईडला जाणाऱ्या लोकांना पण जागा सोडत नाही. काय माणसं गर्दी करतात तिथे. बघूया थांबा कुठे येते. कोण कोण आलेत बघा, कोण कोण आलेत.
सरप्राईज.
सरप्राईज हे दोन person surprise,
surprise.
Surprise person. Sejal तरी पहिल्यांदा आल्या बाबा आमच्याकडे, सेजल पहिल्यांदा आल्या. बाप ओमकार सकाळपासून काम करून करून दमलाय. काय ते सासरी यायचं म्हणून लय काम लागलंय ओमकारला. झोपला वडा दिसे ना, सगळं काळं काळं दिसायला व्यव मुठाला रिक्षात कसे बसले मी सगळे.
झाड ग आई, झाड ग पायी, गोंड्याला माझ्या माझी बाई.
काय.